मी वैष्णवी बोलते. तुम्ही आता मला ओळखायला लागला असाल. हो, मीच ती वैष्णवी जिने आपल्या 9 महिन्याच्या बाळाला सोडून आत्महत्या केली. पण मी खरंच आत्महत्या केली का, की मला त्या आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं गेलं? आज मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. मी आणि शशांक एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो. आमच्या दोघांची ओळख झाली. त्यानंतर त्या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. शशांक हगवणे हा राजेंद्र हगवणे यांचा धाकटा मुलगा. राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी पक्षाचे माणूस, त्यामुळे रुबाबदार. पण मी मात्र फक्त शशांकला बघून त्यांच्या प्रेमात पडले होते. माझे वडील अनिल साहेबराव कसपटे. आम्ही तसे श्रीमंत, पण राजेंद्र हगवणे यांच्यापेक्षा कमी. माझ्या वडिलांचं माझ्यावरती जीवापाड प्रेम होतं. जेव्हा मी शशांकबद्दल माझ्या वडिलांना सांगितलं तेव्हा त्यांनी या लग्नाला स्पष्टपणे नकार दिला होता. त्यांचे स्पष्टपणे म्हणणे होते की आपण नेहमी आपल्यासारख्याच कुटुंबासोबत नातेसंबंध जोडायला हवेत, त्यामुळे तू त्या मुलासोबत लग्न करून सुखी राहू शकणार नाही असे मला वाटते. परंतु मी मात्र शशांकच्या प्रेमामध्ये जणू वेडीच झाले होते. मला शशांकशिवाय दुसरं कोणी दिसतच नव्हतं. माझ्या वडिलांनी मात्र माझ्यासाठी दुसरं स्थळ शोधायला सुरुवात केली. तेव्हा तर मी अगदी पळून जाण्याचा आणि लग्न करण्याचा विचार केला. जेव्हा माझ्या वडिलांनाही कळले तेव्हा मात्र त्यांनी आपल्या घराण्याची अब्रू जाऊ नये म्हणून त्यांनी माझ्या शशांकसोबत लग्न लावून देण्याचे ठरवले. 24 एप्रिल 2021ला आमचे लग्न झाले. त्या लग्नातही शशांकच्या घरच्यांनी इतकी मागणी केली होती, ती ऐकून तुम्ही देखील कदाचित चकित व्हाल. 51 तोळे सोने, फॉर्च्यूनसारखी महागडी गाडी, चांदीची भांडी आणि सोबत सुसगावमधील सनी वर्ल्डमध्ये शाही पद्धतीने लग्न लावून दिलं. माझ्या आनंदासाठी माझे आईवडील सारं काही आहे करत होते. पण लग्नाच्या अगदी दुसऱ्याच दिवशी छोट्याशा कारणावरून माझ्या सासरच्यांनी भांडण काढलं. तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या सासरच्यांची माफी मागितली होती, तेही कारण नसताना. पण आता मात्र हे नेहमीचं होऊ लागलं. दिवसामागून दिवस जात होते. आमच्या लग्नाला 6 महिने झाले होते. त्यानंतर गौरी गणपतीचे दिवस आले. त्यामुळे माझ्या सासूबाईंनी माहेरून चांदीच्या गौरी आण असे मला सांगितले. सासूबाईंची ही मागणी जेव्हा मी माझ्या आईला सांगितली तेव्हा आई म्हणाली, आपल्याकडे मातीच्या गौरी बसवतात, मग चांदीच्या कशाला? पण तरीही सासूबाईंनी मात्र हट्ट सुरूच ठेवला. त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला चांदीच्या गौरी बनवून दिल्या. खरं तर लग्नात देखील सासरच्यांनी आम्ही राजकारणातील मोठी माणसं आहोत, या समाजात आमची प्रतिष्ठा आहे, मोठमोठी लोकं लग्नाला येतील, त्यामुळे लग्न चांगलं झालं पाहिजे, हुंडा जास्त मिळायला पाहिजे, लग्नात मुलाला तुमच्याकडून मोठी गाडी देखील मिळाली पाहिजे, मोठे मोठे नेते आमच्या लग्नाला येतील म्हणून मोठ्या धूमधडाक्यात लग्न व्हायला हवं. कुठेतरी हे सगळं माझ्या वडिलांना पटत नव्हतं. परंतु माझ्या चेहऱ्यावरील आनंद बघून त्यांनी सारं काही केलं होतं. आता तर ते माझ्या सासरच्या लोकांच्या सगळ्या अटी एकामागोमाग एक मान्य करत होते.
परंतु आता नवरा सोडून घरातील सासू सासरे यांच्या वागण्यात थोडा थोडा बदल मला जाणवायला लागला होता. या सर्वांमध्ये सगळ्यात जास्त त्रासदायक होती ती माझी नणंद करिश्मा. ती तर नणंद या नावाला जणू काळीमाच आहे. तिला तिच्या वहिनी चांगलं राहिलेलं पटत नव्हतं. ती सतत माझ्या सासूबाईंना चुगल्या लावायचं काम करत असे. जर माझ्यासोबत माझी सासू चांगली बोलली किंवा मला एखादी साडी जरी आणली तरी तिला ते आवडत नसे. ती लगेचच भांडायला सुरुवात करत असे. पण ती देखील एक मुलगी आहे हे मात्र ती कदाचित विसरत होती. एक स्त्री स्त्रीची शत्रू कशी असू शकते हा प्रश्न मला नेहमी पडत असे. करिश्मा माझी नणंद असून देखील ती मला शारीरिक आणि मानसिक देखील खूप त्रास देत असे. ती जुन्या लोकांची म्हण आहे ना, ज्या घरात नंदेचा वास तिथे घराचा नाश. अशी नणंद कधी कुणालाही भेटू नये अशीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करेल. आता शशांकचं तर माझ्या वडिलांकडे एक एक मागण्या वाढतच चालल्या होत्या. तो कधी लाख रुपयात तर कधी तोड लाख रुपये असा सतत माझ्या मागे लागत असे. तर कधी ब्रँडेड 1.5 लाखाचं घड्याळ नवऱ्यासाठी, कधी महागडा गॉगल तर कधी 2 लाखाचा फोन. त्याच्या मागण्या हळूहळू वाढत होत्या. पण माझ्यासाठी आई वडील त्या सर्व पूर्ण करत असे. सततच्या या त्रासामुळे आता माझी मानसिक स्थिती देखील ढासळू लागली होती. मी आता माहेरी नवऱ्याबद्दल, सासरच्या लोकांबद्दल सांगू लागले होते. ते लोक मला त्रास देतात असं मी म्हणू लागले होते. माझ्या मामाला मी एकदा सांगितलं, मामा, शशांकसोबतचा माझा निर्णय चुकीचा होता. पण आता काहीही हातात राहिलं नव्हतं. एकतर मी प्रेमविवाह केला होता, त्यात सासरची मंडळी मला असा त्रास देत होती, काय करावं हे कळत नव्हतं. त्यातच आमच्या लग्नाला 1 वर्ष झाले. मला दिवस गेले. मी आनंदाने ही गोष्ट शशांकला सांगितली. परंतु शशांकनं माझ्या चारित्र्यावरती त्याच्या बहिणीचं ऐकून संशय घेतला. हे मूल माझं नाही असं तो मला म्हणू लागला. आता मात्र मला काय करावं ते समजेना. आपण ज्या नवऱ्यावरती विश्वास ठेवून या घरात आलो तोच नवरा आपल्या चारित्र्यावरती संशय घेत आहे. या गोष्टीचा मला खूप धक्का बसला. गरोदरपणामुळे माझी नणंद आणि माझी सासू माझ्या तोंडावरती थुंकत असत. खूप विचार करून त्या दिवशी विष पिऊन मी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. पण शशांकने जेव्हा मला असे पाहिले तेव्हा त्याने घाईतच आपल्या बहिणीला घेत मला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मी त्या दिवशी वाचली. तेव्हा शशांक व त्याची बहीण घरी निघून गेले. तुमची मुलगी तुम्हालाच राहून द्या, आम्हाला नांदवायची नाही असे माझ्या आईवडिलांना सांगितले गेले. मी आपल्या आईवडिलांसोबत माहेरी आली आणि माझ्या वडिलांना म्हणू लागली, माझी चूक झाली की मी त्याच्यासोबत लग्न केलं, मी आता परत जाणार नाही.
परंतु मी गरोदर होती. माझ्या वडिलांना माझा संसार वाचवायचा होता. आपण त्याच्या मागण्या पूर्ण केल्या, इतकं मोठं लग्न झालं आणि मुलगी जर अशी घरी राहिली तर नातेवाईकांमध्ये आपली इज्जत जाईल, आपली सगळी अब्रू धुळीला लागेल, भाऊबंदकीमध्ये प्रतिष्ठा कमी होईल, आपल्या मुलीचं पुढे कसं होईल. म्हणून वडिलांनी मला समजावलं, आता तू गरोदर आहेस, बाळ झाल्यावर ते लोक नक्कीच बदलतील असे विचार करून स्वतःला कष्ट देऊ नकोस. शशांक तुझ्यावर प्रेम करतो असे समजावून वडिलांनी मला परत सासरी पाठवले. माझ्या सासू, नणंद आणि नवऱ्याचे पाय पकडले. माझ्या वडिलांनी माझ्या मुलीला समजून घ्या, तिला इतकं कळत नाही म्हणून सांगितले. त्याची माफी मागितली, परंतु धूमधडाक्यात डोहाळे जेवण झालं. त्यांच्याकडून होईल ते सगळं त्यांनी माझ्यासाठी केलं. 9 महिन्यांनंतर मी एका मुलाला जन्म दिला. बाळ झाल्यावर एखादा महिना वातावरण चांगलं होतं. सासू लाड करायला लागली. लगेच सासूचे कान माझी नणंद भरू लागली. इतके लाड करून तिला डोक्यावर बसू नका असे म्हणायला लागली. मी सगळ्यांचा त्रास सहन करत होती. माझ्या घरात 3 मोलकरीण होत्या, तरी माझी सासू मला काम करायला सांगत असे. हे एक खूप महत्त्वाची गोष्ट इथे नोंदवावीशी वाटते, ती म्हणजे 1 वर्ष माझ्या लग्नाला झालं होतं, पण तरीही माझ्या नवऱ्यानं मला माझ्या जावेसोबत बोलू दिलं नव्हतं. माझ्या भावाची बायको चांगली नाही, ती भांडखोर आहे असं तो म्हणत असे. शशांकने मला तिच्यापासून दूर ठेवले होते आणि मी सुद्धा जावेला लग्नानंतर कधीच भेटली नव्हती की बोलली नव्हती. आता मात्र मला आपल्या जावेचा त्रास काय असेल हे समजू लागले. माझ्यासारखाच त्रास या लोकांनी तिला दिला होता. ती आता पोलिसांना सांगते आहे, तिला देखील माझ्या सासरच्यांनी असेच त्रास दिले होते. एकदा तर काहीतरी भांडणामध्ये तिला माझ्या सासऱ्याने माझ्या आणि नवऱ्याने मारहाण देखील केली होती. तिने हे लोकांविषयी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील नोंदवण्याचा प्रयत्न केला होता, पण या लोकांच्या राजकीय दबावामुळे तिची तक्रार पोलिसांनी घेतली नाही. आपापसात मिटवून घ्या असे सांगून परत पाठवण्यात आले. म्हणून ती या लोकांपासून दूर राहते हे मला आता समजले. या अगोदर देखील जर मी या विषयावरती शशांकशी बोलायला गेले तर तो नेहमी मला दमदाटी करत असे, शिवाय मारहाण देखील करत असे. तो फक्त मला माहेरून पैसे आणायला सांगत असे आणि मी सुद्धा नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे माहेरून पैसे आणत असे. माझे वडीलसुद्धा मुलीला त्रास नको म्हणून मी जे मागेल ते मला देत असत. त्यांची फक्त एकच इच्छा होती, आपल्या मुलीचा संसार सुखाचा होताना पाहायला. हळूहळू माझं बाळ 6 महिन्याचं झालं, पण माझा हा त्रास मात्र काही कमी होत नव्हता. बाळाकडे पाहून मी सारं काही सहन करत असे.
आज नाही तर उद्या ही परिस्थिती बदलेल आणि सर्व काही व्यवस्थित होईल ही एकच आशा मनाशी बाळगून होते. बाळाकडे पाहून मी जगत होते. परंतु माझी नणंद सासू मला खूप त्रास देत होते. आमच्या घरातून निघून जा, आम्ही आमच्या बाळाला सांभाळतो असे म्हणत होत्या आणि त्यांची साथ शशांक देखील देत होता. चारित्र्यावरती वारंवार संशय घेत होता. मी या सगळ्या गोष्टींना कंटाळून शेवटी वडिलांना सांगितलं होते, मला तिथे राहायचे नाही. त्यांनाही माझी होणारी हाल दिसत होते, त्यामुळे त्यांनी देखील आपण या काहीतरी मार्ग काढू असे मला सांगितले होते. पण त्याचवेळी शशांकने माझ्या वडिलांना 2 कोटी रुपये द्या, असा फ्लॅट घ्यायचा आहे असे सांगितले. तेव्हा माझ्या वडिलांनी त्याला आता माझ्याकडे इतके पैसे नाहीत असे सांगितले. शशांक तिथून रागातच निघून गेला आणि या गोष्टीचा राग तो माझ्यावरती काढू लागला. मला रोज मारू लागला. मला रडू येत होते. मी माझ्या मैत्रिणीला फोन करून मी खूप मोठी चूक केली हे सांगत होते. जर मी माझ्या वडिलांचं ऐकलं असतं आणि त्यांनी सांगितलेल्या जागेवरती लग्न केलं असतं तर आज कदाचित माझे हाल नसते असे मला आता सारखे वाटू लागले होते. म्हणत होती, मोठ्यांचं ऐकून दुसरीकडे लग्न केलं. माझ्या चुलत भावाचे लग्न होते तेव्हा शशांकला त्यांनी कपडे आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी दिली होती. तो दिवस माझ्यासाठी जणू काळच बनून आला होता. मी स्वतःला संपवले असे माझ्या आईवडिलांना कळवण्यात आले. माझ्या आईवडिलांना नव्हे तर माझ्या चुलत भावाला सांगण्यात आले होते. माझे आईवडील, नातेवाईक तसेच दवाखान्यात आले, पण मी मात्र तिथे निश्चितपणे पडलेले होते. माझ्या आईवडिलांनी डॉक्टरांकडे माझ्या तब्येतीविषयी विचारणा केली तेव्हा डॉक्टरांनी त्यांना जे सांगितलं ते ऐकून ते कोसळलेच, कारण माझा श्वास थांबला होता. तेव्हा माझ्या वडिलांना माझ्या अंगावर मारलेले निशाण दिसले, जखमा दिसल्या, डोक्याला मारलेलं दिसलं आणि आपल्या मुलीने गळफास घेतला नसून तिचा या हगवणे परिवाराने खून केला आरोप माझ्या वडिलांनी लावला. सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी तिचा छळ केला आणि त्यामुळे मुलीचा जीव गेला असा आरोप माझ्या वडिलांनी केला. विजय हॉस्पिटलने दिलेल्या अहवालानुसार माझा मृत्यू गळाजवळ झालेल्या फासानं झाला होता. माझ्या मृतदेहावरती धारदार वस्तूने वार केलेले खूप साऱ्या जखमा देखील आढळून आल्या. हे सगळं बघून माझ्या वडिलांनी माझा नवरा शशांकवरती मुलीचा खून केल्याचा आरोप लावला आणि सगळ्या चौकशीत पोलिसांनी माझी नणंद, सासू, नवरा यांना अटक केली, परंतु माझे सासरे फरार झाले होते. 16 मे 2025 रोजी ही घटना घडली आहे. या सगळ्याच्या त्रासाला कंटाळून अखेर मी देवाकडे गेली, परंतु माझं 9 महिन्याचं बाळ या हगवणे कुटुंबांना तिच्या माहेरी न देता तिसऱ्याच व्यक्तीकडे दिलं. परंतु आम्हीच आमच्या मुलीला त्या लोकांचा त्रास सहन करून दिला. तिला समजावले, नांदायला पाठवले आणि याचाच फायदा त्या लोकांनी घेतला. त्यांनी जे मागेल ते आम्ही त्यांना वेळेवर पुरवलं आणि म्हणूनच त्यांनी आमच्या मुलीला संपवलं. परंतु आता आमच्या मुलीचा मुलगा आमच्याकडेच राहावा, त्याचा सांभाळ आम्ही करू असे रडून रडून माझे वडील म्हणत आहेत.
माझे बाळ कुठे आहे याचा तपास लागत नव्हता. माझ्या मृत्यूनंतर माझे 9 महिन्याचे बाळ निलेश चव्हाण या व्यक्तीकडे माझ्या सासऱ्यांनी सोपवले होते, जे आता सुखरूपपणे माझ्या वडिलांकडे सोपवण्यात आले आहे. आपली लेकच जणू आपल्याकडे परत आली असा आनंद माझ्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. पण मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. कोणती आई अशी आहे की जी आपल्या 9 महिन्याच्या बाळाला सोडून स्वतः आत्महत्या करेल? सासरची माणसं ही वयाला असताना ती आपल्या बाळाला त्यांच्याकडे सोपवून स्वतः हे जग सोडून जाईल का? माझ्या जाऊबाईंनी वेळेवरती निर्णय घेऊन त्या बाजूला झाल्या, म्हणून त्या जर आज सुरक्षित आहेत. त्यांचा नवरा त्यांच्या बाजूने होता म्हणून त्या हे सर्व काही करू शकल्या. पण माझ्याकडे तर हा पर्याय नव्हता. माझा नवरा शशांक हा तर फक्त बहीण आणि आईवडील यांच्या म्हणण्यानुसार वागणारा होता. आज जर तो माझ्या बाजूने असता तर मीही आज माझ्या मुलांसोबत असते. त्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी असा पूर्ण महाराष्ट्र म्हणत आहे, परंतु त्यांना शिक्षा होईल काही? नेहमीप्रमाणे ही केसही दाबली जाईल. आजच्या विज्ञान युगातही हुंडा मुलीचा जीव घेत आहे, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती असू शकेल? आज माझ्यासोबत जे झालं ते इतरांसोबत होऊ नये असे मला वाटत आहे. मला एकच सांगावेसे वाटते की मुलींनी आपल्या आईवडिलांचे म्हणणे मानले पाहिजे, कारण आपण घेतलेले सर्वच निर्णय योग्य असतात असे नाही. आज माझ्या एका चुकीच्या निर्णयामुळे मला माझा जीव गमवावा लागला, तेही माझ्या तानुल्या 9 महिन्याच्या बाळाला सोडून. पैसेवाला जावई भेटला म्हणून बाप सर्व गावाला सांगत होता, पण 1 वर्ष होऊन पण मुलीच्या चेहऱ्यावर आनंद काही दिसत नव्हता. कटू आहे पण सत्य आहे. मुलीला मिळवणारा तिचा साथीदार खूप पैसेवाला आहे म्हणून तो तिला सुखात ठेवेल असे आपण जे समजतो ते मात्र माझ्या या प्रकरणामुळे तुम्हाला आता कळलेच असेल की किती चुकीचे आहे. मुलीच्या सासरची माणसं पैशाने श्रीमंत नसली तरी चालतील, पण मनानं मात्र श्रीमंत असली पाहिजे, तेव्हाच त्यांचा संसार सुखाचा होत असतो. ही गोष्ट आता मला कळली आहे, तीच मी तुम्हाला देखील सांगत आहे. दुसरी गोष्ट, जर प्रेमविवाह करत असाल तर हुंडा अजिबात देऊ नका. सासरच्या माणसांना चटक लागली की ते पिछा सोडणार नाहीत. सर्व आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे असे तर आता सर्वच म्हणत आहे, पण त्यांना शिक्षा असली पाहिजे की त्या शिक्षेला ऐकून पाहूनच पुढील कोणतंही सासर सुनेला असा त्रास देणार नाही. सासरच्या माणसांनी हा विचार नेहमी करावा की आज तुम्ही एखाद्याच्या मुलीला तुमची सून म्हणून त्रास देत आहात, पण उद्या तुमची मुलगी देखील दुसऱ्याच्या घरामध्ये म्हणून सून बनून जाणार आहे. देवाच्या न्यायालयात तर ह्या अशा नराधमांना शिक्षा मिळणारच आहे, पण या जनतेच्या न्यायालयात देखील त्यांना शिक्षा मिळावी अशी मी अपेक्षा करते. आज माझ्या बाळाकडे पाहण्यासाठी माझे आईवडील, माझे नातेवाईक आहेत, पण माझं लेकरू एका आईच्या मायेपासून कायमच पोरकं झालं आहे. देवा, अशा नराधम लोकांना तू या पृथ्वीवरती कशाला जन्माला घालतोस? त्यांना देखील कठोरामधील कठोर शिक्षा दे. आज माझे लेकरू माझ्या विना तडफडत आहे, आई आई म्हणून साद घालत आहे, पण मी मात्र त्याच्या त्या हाकेला ओ देऊ शकत नाही. उद्या राजकीय दबावाखाली ही केस बंद करू नका. मला न्याय मिळवून द्या. माझ्या आईवडिलांच्या मागे उभे राहा. उद्या माझ्यासारखे तुमची मुलगी, तुमची बहीण वैष्णवी हगवणे किंवा अक्षदा म्हात्रे होता कामा नये याचा विचार होता आता तुम्हालाच करायचा आहे. या नराधमांना काय शिक्षा झाली पाहिजे असे तुम्हाला वाटते? तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. अशा सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ही सर्व माहिती प्रसार माध्यमामधून घेतलेली आहे. Thanks for watching.